आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
नमस्कार, आपलं नांदेडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. धर्माबाद येथील राजाराम काकानी सहकार विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयात 5 जुलै रोजी आषाढी एकादशी अक्षरशः पंढरपूरची अनुभूती देऊन गेली. शाळेच्या परंपरेप्रमाणे यंदाही भव्य ग्रंथदिंडी व पालखी सोहळ्याचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये पार पडला आहे. शाळेच्या प्रवेशद्वारापासून ढोल ताशाचे निनाद, टाळ मृदंगाचा गजर, तुळशी वृंदावन आणि पालखीचे मंगलरूप पाहून प्रत्येकाच्या मनात भक्तिभाव निर्माण झाला. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली आणि विठ्ठल रुक्मिणीचा देखावा सादर करताना इयत्ता तिसरी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांनी जी आत्मीयता आणि समर्पणाचा भाव दाखवला, त्याने उपस्थित सर्वजण मंत्रमुग्ध झाले. याप्रसंगी शाळेचे व्यवस्थापकीय संचालक श्री सुबोधजी काकाणी यांनी आपल्या मनोगतातून संस्कृती आणि विज्ञान याचा समतोल साधणाऱ्या शिक्षणाची गरज अधोरेखित करत शाळेत असे कार्यक्रम सातत्याने घेतले जातील याचा पुनरुच्चार केला. सौ संध्या मॅडम यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविक केलं, तर संपूर्ण नियोजन सुनील श्रीवास्तव सर, प्राचार्य सौरव सक्सेना, स्मिता मॅडम, सुजित देशपांडे यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमासाठी लालबहादूर शास्त्री महाविद्यालयाचे कनिष्ठ उपप्राचार्य दुर्गाप्रसादजी रांदड यांची उपस्थिती होती. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये साक्षात पंढरीची वारी डोळ्यांनी अनुभवली, इतका पवित्र क्षण मी याआधी कधीच अनुभवला नव्हता, असे गौरव उद्गार काढले. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी संगीत प्रमुख तुकाराम सर, श्रीनिवास सर, रावसाहेब पवार, धम्मशिला मॅडम व सर्व शिक्षक शिक्षिका यांनी अथक प्रयत्नातून कार्यक्रमाची रंगत वाढवली. कला आविष्कार उपस्थितांनी भरभरून कौतुक केले. शाळेचे व्यवस्थापकीय संचालक श्री सुबोधजी काकाणी यांनी दुर्गाप्रसाद रांदड यांचा उपप्राचार्य पदावर नियुक्ती झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने सत्कार केला. या कार्यक्रमाला विद्यार्थी व पालकांची उपस्थिती.